वेगवेगळ्या कारणांनी यावेळेला लोकांमध्ये गणपतीचं दर्शन घेणं, वेगवेगळ्या कारणांनी लोकांनी यावेळेला प्रचंड गर्दीने पहिल्या दिवसापासूनच सार्वजनिक गणपतींचं दर्शन घेणं आणि मनाला एक समाधान मिळवणं चालू असल्यामुळे प्रशासनावर प्रचंड ताण आला आहे. ते त्यांच्या परीने करतायत प्रयत्न, पण शेवटी असा भाविक हा शिस्तही पाळतो, त्यामुळे सगळं काही सुखरूप पार पडलं. म्हणजे आज तिसराच दिवस आहे, अजून आठ दिवस जायचे आहेत. त्यामुळे दरवर्षी मीच नाही तर उद्या आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा येणार आहे. आज आणि उद्या दोन दिवस चौदाशे परदेशी विद्यार्थी जे वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिकतात ते ग्रुपने आज निम्मे आणि उद्या निम्मे सगळ्या सार्वजनिक गणपतींचं दर्शन घ्यायला आणि ही सगळी परंपरा समजून घ्यायला येत आहे. स्वतः देवेंजी दोन तारखेला येतात. असं रोज एका बाजूने व्ही I पींचं येणं आणि सर्वसामान्य भाविकाचं येणं, त्यामुळे खूप कसरत.
आज तुम्ही देखील गणपती पाहण्याचं रिक्षा रिक्षामधून आलात.
रिक्षामधून आज
रिक्षा सुद्धा कशी या गर्दीतून जाणार हा प्रश्न आहे. त्यामुळे चालतच जायला पाहिजे. थोड्या वेळाने बहुतेक मला गाड्या सोडल्या तर रिक्षाही सोडाव्या लागायचं असतं.
जरांगे पाटील आंदोलन करत आहेत. खरं तर मुंबईमध्ये.